बाहेरचे कपार्ट काय कधी तुम्ही उपोषण करताय कारण पुन्हा एकदा तुम्ही उपोषण करणार असं जाहीर केलेलं आहे कशा पद्धतीने उपोषण ते सामूहिक आमरण उपोषण असणार आणि राज्यात आता कुठंही आमरण पोषण होणार नाही पण नाही आंदोलन राज्यात होणार एकाच दिवशी आंतरवाली सामूहिक आमरण पोषण आरक्षणासाठी होणार आहे शेवटी काय असतं बघा त्यांनी त्यांचे पक्ष नेते आता मोठं करायचं काम केलं आता आम्हाला आमची जात आणि आमचे लेकड मोठं करावं लागणार त्यामुळे आता ते राजकारण डोक्यातून मराठ्यांनी काढलं आणि मराठी कामाला पण लागले आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा सुपडा साफ करा असं आवाहन तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी केलं होतं निवडणुकीत उतरण्याची देखील तुम्ही तयारी केली होती परंतु काही समीकरण जुळली नाही म्हणून उतरलं नाही परंतु कुठेतरी आरक्षणाला विरोध करणारेच पुन्हा एकदा सत्तेवर बदले जे सरकार पूर्वी होतं ते आता सत्तेत आलंय पुन्हा म्हणजे एकंदर मराठा आरक्षणाच्या लढ्याचा सत्ताधाऱ्यांनाच फायदा झालाय बघा मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण तुम्हाला ज्याला पाडा ज्याला पाडा ज्याला मी माझ्या पासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी आणि माझा समाजही कधी बदलला नाही तोही माझ्या पाठीशी ठामे मी त्यांच्या पाठीशी पहिले जे तेच होते आता तेच आम्हाला काय भरक पडणार आहे कोणी आलं तरी मी तर याच्या अगोदर आठ पंधरा दिवस पुढे सांगितलं तर कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आहे आणि सज्ज नाही होते ना कुणी बी तीच चा पहिलीच होती संघर्षी होती तीच हे कोणा तिला काय होत काय गरजेचं आम्ही निभारे मराठ्यांपुढ सरकार कोणतं टिकत नाही फक्त एकच सांगतो शांततेची शांततेत राहून द्यायचं पुन्हा आले आणि वळवळ करतात दहशत करतात दादागिरी माजवायचा प्रयत्न करतात तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट भोगायला लागेल तुम्हाला वाटत ना पाच वर्ष आपलं कोणी काही करू शकत नाही मध्ये सुद्धा पडत असते मराठ्यांच्या नादी नाही लावायचं मराठ्याला उलट सुलट घुसवायला लावायचं नाही आणि त्यांना छेडायचं पण नाही एकनाथ शिंदे एक हे एक काळजी भाऊ मुख्यमंत्री आता राहणार आहेत देवेंद्र फडणवीस यांचं नाव आता आघाडीवर आहे चर्चेत आहे खर तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्याच विरोधात करताना पाहिजे कशा पद्धतीची लढाई असणार आहे ते जर मुख्यमंत्री झाले तर आम्हाला काहीच आवड वाटत नाही आम्ही मराठी यांना लैवे चुकलून केलेले आता ते आले काय हे आले काय आम्हाला लढावत लागला असताना हे तर अंतिम सत्य होत पुन्हा तेच आहेत ते पुन्हा दहा मी पुन्हा होलोदी कोण काय करतय आणि चांगला माहिती तुम्हाला एक सांगतो फक्त मराठ्यांशी बेमानी त्यांनी करायची नाही शेवटी मराठ्या शिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही ते असं हे असं मराठ्यांनी दोघांचं पण काम केलंय जे पाळ आहे त्याचही केलेलं असणारे जेव्हा निवडून आला त्याचही केलेलं असणारे दोघांनी मराठ्यांच्या मदती लिहायचं दोघांनी माळाच आणायचा नाही जाहीरपणानं प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो दोघांनी माझ आल्यासारखं करायचं नाही निवडून येणारा म्हणून आता बदला घेऊ ताण देणाराला आणि पडणारा म्हणून आता आपण मागा लागू तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं बदला घेऊन बघून फिगून काही बघत नाही कोणी जर का कोणत्या एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना पुरा राज्यातल्या मराठ्यांनी पाहायची तर हे ध्यानात ठेव मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपण आणायचं नाही लोकशाही प्रमाणात त्यांनी काम केले तुम्हीही काम केले दोघांनाही मदत झाली दोघांनी आता मराठ्यांच्या मदतीला मागण्याला राहायचं दोघांनी पण म्हणायचं नाही आता मी पळून घेतलं कवडलो का मूर्ख नाही तुला काम करणारे मराठ्यांच्या लोक तू घरात दडून बसणारा म्हणून आता पाच वर्षांनी गरज लागेल मला ते निवडून आलेला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी गरज लागणार आहे आता मला काही गरज नाही गचुऱ्या धरून घराच्या बाहेर आणतील मराठी तुला मागण्यासाठी पळावं लागणार आहे तुला त्यांच्या मदतीला पळावं आहे आणि मराठ्यांना सांगतो आपण मैदानातच नव्हतो आपण मैदानात होतो टायमा झाकेल शेमडे शिमडे थोडे फार कोणी म्हणताय आमचा पॅटर्न कोणी म्हणताय आमका याच्यामुळे आलं त्याचा तू हा पॅटर्न कोणाचा प्रचार केला तो ह्या पॅटर्न ने आलय कोण निवडू कोणाचा पानालोटी तू हे शेमडे सुंबडे हे मध्ये पळते येत हे ला घोटे आणि म्हणते आमच्या पॅटर्न मुळे आमका झालं तमक्या पॅटर्न मुळे तमका झालं आणि मग फॅक्टर म्हणजे जरा जरंगी फॅक्टर हे झाला तू बुद्धी आहे एक निर्बुद्धी आहे का तू तू काय या खांडे मसडीचा पेट होता का मूत तुला काही अक्कल आहे पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे काही काही विश्लेषक प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनल वरती बसते ते बोलवते इमानदारी थै्या काय शेंगा आणत आमचा पॅटर्न जरांगे फॅक्टर फेल गेला तर मी मैदानात नव्हतो मराठा नव्हता जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे अं आणि उद्याचा दिवस पुन्हा आमचा आहे ते त्याला आण नको आणि खाली लिहिले दोन चार फोटो टाकेल पाच सहा जणांचे ओवर आले बळत बळत मराठ्याचे जेव्हा निवडून आले आणि खाली आमका आमका पॅटर्न तो प्राचार कोणाचा केलाय तो हे किती आलेत राज्यात त्यांचे डिपॉजीट जप्त झाले ते बघ आणि इकडं दुसऱ्याच कशाला राहणार तो मी तर बाहेर पडलो असतो ना बुकात ला बुकात लावला असता पण हा मला काही उपयोगच नव्हता कारण माझा सोपडा साप कधी मोगाचा प्रश्न माहित होते दोघं त्याच्यामुळे त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं चार तारखेला सकाळी सांगितलं होतं दोन वेळ दोनदा सांगितलं मी राज्यात कुठं जाणार कुठं गेलो मी माझ्या शब्दावर खराब भरलो माझा समाज मालक ही समाजाला मतदानात माला ठेवलं मराठ्यांशिवाय मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केलं मी मूर्ख नाही येतात समाजाला माय बाप मानतो आणि मुलगा म्हणून कोणातरी दावणीला बांधी मी तो मायबाप समाज कोणाच्या मोकळं ठेवलं ते मालक ठेवलं बाप या देवचे त्यांना ठेवलं त्यांना ज्यांना त्यांना केलंय जे निवडून यायचे आले जे पडायचे ते पडले आम्हाला काय सुटतो सुद्धा घेणार हे नाही आणि नाही म्हणजे आम्ही कोण रोज आहे म्हणजे एकीकोण सांगतो तुम्हाला जे करायचं ते करा आणि दुसरी कोण रोज होतो कोणचं पोर काय मागे असत त्यामुळं समाजाच्या हातात दिलं होतं सगळं समाजाने जे त्यांना योग्य वाटलं ते केलं पण या राज्यात मराठ्यांशिवाय कोणी सत्तेत बसू शकत नाही त्यामुळं माझं किचं नाही मराठ्यांशी बेमानी करायची नाही मराठ्यांच्या मागण्या मान्य करायचे नसता मोठी बसलोच म्हणायचं सामूहिक आम्हाला उपोषण सुरू साहेबांनी जे सभा घेतल्या पडले तरी कोणाचं नाव नाही विरोधक नाही मानत त्याला विरोधक मानलेला आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद लागू केलं जाईल अशी चर्चा होती ज्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी अंबलबाजीविक दोन हजार चार चा जी आर सुद्धा कुणबी आणि मराठा एकच हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडं मागण्या दिल्या त्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमरण उपोषणाला बसणार देशात असं उपोषण कोणा झालं नसत सर। सरकारचं डोकं बंद पाडणार शंभर टक्के डोकं बंद पाडणार यांना चारी ताळा कोणी नाही ठेवणार सत्ता आली म्हणून काय पहिले तेच होते थोडे होते पहिले त्यांचे म्हणजे काय अधिकार कमी का मग सत्तेवर बसलेत ना अधिकार तेवढेच होते थोडे आखले तरी आता लय मोठे आलेत मग अधिकार मोठे दिले काय सत्ता सत्ताच आहे ना त्या टायमाला त्याला पालतं उलत घेतलं जन चळवळ ती जिवंत राहिली पाहिजे गोरगरीब मराठ्या संकटात सापडण्या पाहिजे जी भूमिका माझी होती ती मी पुरेपूर पार पाडली मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवलाय पाठी मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवला उलची बी रुद्वा त्यांचा कमी होऊ दिला नाही थोडा सुद्धा खाली मान घालून चालायचं कामात न ठेवलं मराठ्यां मरा आणि मराठ्यांना सांगतो कोणी पडू नये निवडून येऊ काच नये छाताळ काढू आपण मैदानातच नव्हतो ज्याला कुमकुमे त्या पि तू मग पुढं आले तर किती उठं कुणी पाच हजाराने आले कोणी पंधरा हजार वीस हजाराने आले आले तरी काय ही एक आणला असता ना सगळे उलटे पाहिजे करून टाकले असते पण आमचं समीकरण जुळलं नाही हे कोणीच कामाचं नव्हतं ते काय आज बोलतो का निवडून आलो मी आधी सुद्धा बोललो मला आंदोलन करावंच लागलं असतं माझ्या समाजाला संघर्ष करावा लागला असतो आता आले। ते आले त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलं ना त्याला सांगायचं रस्त्यावर वय ते पळड्याला समज निवडून आलेला सन चला मागण्यासाठी मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी नाही महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला त्रास देतोय पर्ड्याला त्रास देतोय ना एक जीवान द्यायचा सगळ्यांना भियाचं भियचं काय कारण लय शानपणा करीत असलं ना पुरे राज्यात मराठी तिथे इथं मराठ्यांना कुठंही धक्का लागणार नाही त्याला त्रास होणार नाही ही जबाबदारी आपण एकमेकाची घेऊ मराठ्यांनी दहशत मुक्त करायचं कोणाची पण सत्ता येऊ दे दोन च्या एकोणीसच्या तुलनेमध्ये या या निवडणुकीमध्ये मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे याकडे ने तुम्ही नेमकं कसं पाहतात आणि अपेक्षा निश्चितच समाजाची वाढलेली आहे काय अपेक्षा करतात नाही आता आपण जर त्याच्यात असतो तर अपेक्षा ठेवली असती म्हणजे दोघाकडे बी आपण मैदानातच नाहीयेत आमचा जन चळवळी मी जन चळवळीतून मिळतो हे बघा दादा काही दिवसांनी समाजाला कळत तुम्ही बोलायलाच लावलं मला किती करून ठेवलंय समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवस बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार मग तो काय भाजपचा मराठा असू दे नाही तर काँग्रेसचा असू नाही शिवसेनेचा असू नाही राष्ट्रवादीचा असू नाही काँग्रेसचा असू दे तो शेतकरी मराठा असून मी इतकं काही करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी त्यांना पिढ्यांना पार ती शिदोरी पुरव आणि आणखीन बी करून ठेवणार त्यामुळे तर माझा मराठा समाज माझ्यावर नाराज होता मी योग्य भूमी योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काही करून ठेवले जे कोणी एका आधीचा फुकणीचा असेल ना त्याला वाटत असेल पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काय कायदेसांनी कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं मराठीची एकजूट सुद्धा करून ठेवली आरक्षण पण करून ठेवलं अनेक अनेक खूप मोठमोठ्या मोड़ गोष्टी त्यांचे हिचं करून ठेवणार खूप म्हणून तर माझा समाज एका आकेवरती उभा राहतो आणि आताच सांगितलंय मला काल परवापासून कोणा येते सगळ्या पक्षातल्या मराठी झालं गेलं ते आता आता लढाई सुरू आम्ही सज्जेत म्हणजे याच्यात ये लक्षात येतो हे सरकारची जी पुन्हा जीवू शकते हे शांत आहे मराठा समाज शांत आहे त्याला शांत राहू दिला पाहिजे नाही डाव चढवची केली ना तर कोणाच्या बापाला भेट नसतं मग सरकार फार कारण हे असले किती तिकडे पाया खात जुडू दे भूमिका सरकारची राहिली तर आरक्षणा संदर्भात आधी तो राहू द्या तर राहि राहू द्या तर कळू द्या ना आम्हाला तसं कोण येतोय ये, काय येतोय कसला का येतोय ये आम्ही सगळे बघितले कोण कसे का का येत काय आधीच माहिती आहे हा थोडी खंदुशी आहे सासू थोडी पाहिलं बघून खड्या करायला सवय काड्या टोची ती इकडून तिकडं त्याला ठेप्या आणतो आम्ही अरे सगळे मराठी त्याला ठेप्याला लागतात बरोबर तारा तारा मी काय सांगतो मी मैदानात मी मैदानात मोठेपण असतो परंतु माझा समाज मैदानात नव्हता त्यामुळे कोणी निवडून आला म्हणून तिथं छाती पडायची आणि कोणी पडला आणि तिथं माग घ्यायचा असा धंदा मी करत नाही ओ पण आपलं कार्यक्रम कारण सगळं खुललं खुलला उगं ते अंधारात पोटात ये मला, मला मी सभा घेतली की ते पडलाच पाहिजे आपला असा दणका असतो मला लहानपणापासून मला पैसे आले नाही आपला दणका आपण मोघ मुड्या टाकीत नाही मी घटकायला लागलो मी समाज बिघड करीत नसतो काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असती एक मस्ती असती त्यावेळेस काय असतं त्याला काय म्हणून आपण गुर्मी असती त्या निवडणुकीच्या काळात काय धुंद धुंदीत असतो माणूस काही सुचतच नाही ते धुंद चिगी असते ती धुंदीत नाही ग ते तात्पुरती धुंद दिसते आता लोक दिसले की मग धुंदी जातो समाजाला विचारित नाही मित्राला विचारित नाही जवळच्याला विचारित नाही लांबच्याला विचार म्हणजे धुंदो बेकार असते मी धुंदीत कधीच जगत नाही धुंदीत माझ्या समाजाचा वाटलो लागला समाजाचा गोतवाळा जमलाय म्हणून कुठेतरी एका जाती लोक बाकायचे पाडायचे आणि समाज संकटात बाकायचं हे मी कधीच होऊ देत आणि कधी जीवनात होऊ नये त्यांना मी खूप काही पिढ्यांना पारच्या शिदोऱ्या समाजाच्या लेकराला उडणार नाही ते एवढ्या पुरवठे फक्त माझ्या शरीराने साथ द्यावा आणि माझ्या समाजाने मला असं झालं बस मी फक्त मधी जाऊ नये शरीर मला साथ देत नाही माझी काहीच अपेक्षा नाही द्या सुद्धा मी समाजाला असं आयुष्याच पिढ्यांना पारच पुरत एवढी शेजोरी मोठी करून ठेवणार त्यांना असं वाटलं की हा माणसानं आपल्याला खूप काही करून ठेवलं माझ्या गोर गरीब काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कंपन्या नोकरी असणाऱ्यांना पोलीस मध्ये असणाऱ्यांना मध्ये असणारे डॉक्टर वकील हे माझे गोरगरीब शेतकरी मराठी यांना असं वाटलं पाहिजे की या प्लेअकडाने खूप काही करून ठेवलं आपल्यासाठी फक्त माझ्या शरीर मला साथ दिली पाहिजे माझ्या देवाकडे एवढीच विनंती कारण मी फक्त अर्धवड जाऊ शेवटचा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतात त्याचा सुरू आहे परंतु या दरम्यान रंग पटलांची मुख्य भूमिका आणि मराठा समाजाची मुख्य भूमिका नेमकं काय असते हे सरकार स्थापन झालं आता निवडणूक झाली गेली विशेष आपण ते मराठ्यांनी पटापट डोक्यात काढून टाकायचं कोण का गांऊ आला काय सुतक पाडण्यासारखं वागायचं नाही आपल्याला काय सुतक कोणी येऊन आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला कोणी मंत्री होईल काय ज्याला ज्याला मिळालं आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय तुमच्या जातीच्या अस्तित्वाचं काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय आता आरक्षणाचं बघायचं सगळ्या मराठ्यांना पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा बघा आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचंय त्याला नोकर भारतीय निघणार आहेत त्याचं प्रमाणपत्र पाहिजे त्याला आरक्षणाची गरज आहे त्याला कोणत्याही क्षेत्रात जायचंय त्याला इंजिनियर व्हायचंय हो त्याला डॉक्टर व्हायचे हो त्याला एमडी हो हो व्हायचं एमबीबीएस व्हायचे हो बीएचएमएस व्हायचे त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचंय त्याला कलेक्टर व्हायचे हो त्याला तहसीलदार व्हायचे हो त्याला आरोग्य अधिकारी व्हायचे त्याला पोलीस भरतीमध्ये जायचंय त्याला पीएसआय एस आय त्याला आयपीएस आय एस अधिकारी व्हायचे त्याला इंजिनियर व्हायचंय त्याला अनेक क्षेत्रात जायचे त्याला परदेशात शिकायला जायचंय त्यासाठी तुमच्या लेकरांला आरक्षण पाहिजे यांना दिला आता तुम्ही आता डोक्यातून खूळ करा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला गुलाला नाचू नका ते नाचून देईन येणार नाही मदतीला तुमचं लेकर तुमच्या मदती त्याच्यामुळे आता लेकराला आरक्षण लागणार आहे उद्या भारत्या निघणार ते आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातल्या ज्याला त्याला मतदान केलंय त्याला त्यालाही सांगा आमचा मुद्दा भांडती तुला मतदान केलंय मग तो भाजपचा असं नाही तर काँग्रेसचा असं नाही तर महाविकास आघाडीचा युतीचा असं मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा घराघरातले मराठी तिकडे काम का उरकून घ्या सरकार स्थापन झालं की मी तारीख डिक्लेअर करणार मग सगळ्यांनी अंतरवाली कडे यायचं काम उरकून घ्यायचं अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी शेतात राहायचं अर्ध्या लोकांनी अंतरवाली काय होत नाही दहा पंधरा दिवस काम बुडाले सगळे सगळेच आमरण उपोषणाला बसू उपोषण किती दिवस आहे जवर देत नाहीत तवर आम्ही जवर मरत नाही कोणत्या दिशे थांब देईल नंतरवालीतच नंतरवालीतच अन घराघरातल्या मराठी मर उत्तर उठायचं नाही कोणी जातात तुम्ही मी उठत नाही मी उठत नाही चलन देऊ बघू कस काय आपल्याला आरक्षण देत नाही धन्यवाद